हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मजेत ना? हे बघा, झाली होती माझी आज गुड मॉर्निंग. तर झाले होते 7:30 आणि बाहेर बघितलं तर हा पूर्ण पाऊस. अरे बापरे, आजसुद्धा पाऊसच येणार, कारण खूपच असं वातावरण वगैरे झालं होतं आणि रात्रीसुद्धा पाऊस खूप पडत होता. तर बघा, माझं आता सकाळचे रुटीन सुरू झालं होतं. मी थोडीशी फ्रेश होऊन झाले, ब्रश वगैरे करून घेतला आणि इथे मोबाईल ठेवून घेतला. म्हटलं चला आता आपण आपण व्हिडिओ शूट करायला घेऊयात. तर बघा, पहिलं मी पाणी गरम करायला ठेवलं होतं, दूध गरम करायला ठेवलं होतं आणि त्याच लगेच अंशसाठी बटाटे उकडून घेत होते, कारण आज होते सोमवार आणि मेन म्हणजे माझ्या लक्षातसुद्धा नव्हतं की आज सोमवार आहे. त्यामुळं तर जास्तीचंच कणिक वगैरे मळून झाली होती माझ्याकडून. पण त्या अगोदर बघा, बटाटे चांगले स्वच्छ धुवून घेतले आणि बटाटा उकडायला ठेवला. बघा, इथं परात वगैरे धुवून वगैरे घेऊन ठेवस तोपर्यंत तिकडे दुधू गेलं उतू. एक मिनिटसुद्धा लागलं नाही की दुधू उतू जायला. त्यातमध्ये माझी पण चुकी होती की मी फास्ट गॅस केला होता, पण खूपच गडबड होती. त्यामुळं मग काय, गॅस फास्ट करून म्हटलं पटपट दूध गरम करून घ्यावं आणि आपण तिथंच आहे तर लक्ष देऊया. तेवढ्यातसुद्धा गेलं दूध उतू. तर जाऊ दे, आता एक कामच वाढलं असं सकाळची गडबडीत एक काही ना काही काम वाढत असतं. तर बघा, पण लगेचच मी धुवून घेतलं, कारण नंतरनं कसं होतं ते खूप आपण ज्यावेळेस त्या अजून काही वस्तू त्यावरती मांडतो आणि भाजी वगैरे करतो, चहा वगैरे ठेवतो किंवा आता मला बटाटे उकडाय ठेवायचे होते, त्यानंतर ते दूध सगळं करपून जातं आणि ते भांडंसुद्धा खूप काळं होतं. म्हणून म्हटलं लगेचच आपलं धुवून स्वच्छ धुवून घ्यावा म्हणून. बघा, लगेच स्वच्छ धुवून घेतलं आणि त्यानंतरनं बटाटे उकडायला ठेवले होते. अशी माझी सकाळची खूप गडबड असते. पाणी गरम करा, गॅसवरतीच पाणी गरम करते आणि मग हे कणिक वगैरे मळून घेतलं. लवकरात लवकर म्हणजे पटपट कणिक मळून घेतलं. ते कणिक जास्तच झाली, कारण माझ्या लक्षातच नव्हतं की आज सोमवार होता. माझा आज उपवास आहे हे सुद्धा मी विसरून गेली होती बघा. म्हणजे त्यानंतर कणिक मळत असतानाच अंशचे पप्पा उठले होते आणि म्हटले, अरे आज डबा नको करू, आज उपवास आहे. तर म्हटलं अरे बापरे, आता आपल्याकडून भरपूरच कणिक मळलेले आहे, तर राहू द्या म्हटलं. माझ्याकडून तर मी भाजी पण शिजायला टाकली होती, पण ते काय ह्या व्हिडिओमध्ये मी घेतलेलं नाही आहे. बघा, आज माझ्याकडून आज मी विसरली कसं हे मला कळलंच नाही, पण आज खूपच गडबड आणि त्यामध्ये पण ह्या अशा एक्स्ट्राच्याच वस्तू, एक्स्ट्राचा स्वयंपाक वगैरे झाला होता माझ्याकडून. नशीब चपात्या केल्या नव्हत्या सगळ्या, मग तर रात्री त्या शिळ्या चपात्या खाव्या लागल्या असत्या. पण ठीक आहे, अंशच्या पण उठले आणि मग ते कळल्यानंतर ना मग मी अंशच्या पुरते थोडेसे चपात्या वगैरे करून घेतल्या आणि लगेचच त्याचा पराठासुद्धा करून घेतला. अंशला बघा, मी असे वेगवेगळे पराठे करून देत असते, कारण त्याचं कसं होतं की सेपरेट भाजी आणि चपाती असं खातच नाही. आता घरी असेल तर मी त्याला अशी चपातीला भाजी वगैरे लावून, सॉस लावून त्याला मी खाऊ घालते, पण स्कूलमध्ये कसं त्याच्या हाताने तो खात असतो किंवा टीचरसुद्धा चारत असतात. पण कधी कधी असं होतं की आता तो ज्युनियर KGला गेला, पहिला छोटा होता त्यावेळेस आवर्जून टीचर चारायच्या, मग ते भाजी वगैरे असं त्याला चारायचे सुद्धा. पण आता तो ज्युनियर KGला गेला, ते प्रत्येक मुलांकडं लक्ष नाही देत. मग कसं होतं, त्यांना त्यांच्या हाताने सुद्धा खायला शिकवलं पाहिजे असं त्यांचं असतं, म्हणून ते त्याला हाताने खायला लावतात. पण तो स्वतःच्या हातानेच खात असतो टिफिन. पण कसं होतं, तो त्याची भाजी खाणारच नाही. मग भाजी सेपरेट तसंच ठेवतो, फक्त सॉस बरोबरच खातो. मग मी आता आयडिया केली, काय भाज्यासुद्धा पोटात सगळ्या गेल्या पाहिजेत की नाही, म्हणून मग मी आता असे पराठे वगैरे त्याला देत असते. कधीतरी भेंडीची भाजी वगैरे जर असेल तर मी अशी सेपरेट देत असते की कुठं येलो बटाटा वगैरे असं, पण तेही खात नाही, असं माघारी येतं. ज्यावेळेस घरी येतो त्यावेळेस कळतं की आज ह्यानी खाल्लेलंच नाही. मग मी बघा अशा प्रकारे एखादा बटाटा छोटासा असा उकडायला ठेवते त्याच्यासाठी. तोपर्यंत बघा साईडला मी अशा 2 चपात्या पण करून घेतल्या होत्या, कारण स्कूलमधून आल्यावरती त्याला भूक लागते आणि मग चपात्या मग नंतर कुठं करत बसता, म्हणून म्हणलं आत्ताच चपात्या करून घ्याव्या. तर त्याच्यासाठी लगेचच मी 2 चपात्या आधी करून घेतल्या होत्या आणि तिकडे बटाटा शिजायला ठेवला होता, तर तो बटाटाही शिजत आला होता. तर आता तो बटाटा बघा असं साईडला काढूनसुद्धा घेणार आणि त्याला मॅश करणार. त्याच्यामध्ये काही नाही जास्त, मी आलं लसणाची पेस्ट थोडीशी टाकते, थोडीशी हळद टाकते, कांदा लसूण मसाला जो येतो तो जास्त तिखटसुद्धा नसतो, तो थोडासा टाकते, थोडीशी हळद वगैरे टाकते आणि त्याला पूर्ण असं मॅश करून घेते. बघा आता थोडासा हा एक छोटासा बटाटा आहे तो शिजवलेला आहे, तेवढाच त्याच्यासाठी खूप होतो. छोटेसे 2 पराठे करून देणार आहे, त्यातले बघा सगळं फिनिश करून येणार. थोडंसं जर राहिलं तर चतकोर एक पराठा वगैरे राहील, नाहीतर सगळा पराठा तो फिनिश करून येणार. कारण खूप आवडीने खातो, कारण जास्त तिखटसुद्धा नसतो आणि बटाटा कसा चवीला छानच लागतो. तर तो छोट्या मुलांना जास्त करून बटाटा भेंडी वगैरे असं आवडते. तर बघा त्याच्यासाठी असे 2 छोटेसे मी पराठे करून दिले होते. अनेक प्रकारचे मी असे त्याच्यासाठी पराठे करत असते. तुम्हाला आता मी रोज व्हिडिओ बनवणार तर त्याच्यामध्ये तुम्हाला दिसणारच की मी कशा प्रकारे त्याच्यासाठी काय काय बनवते खायला ते. माझी मम्मी म्हणत असते, तुम्ही ज्यावेळेस छोट्या होता त्यावेळेस तुमच्यासाठी असं काही नव्हतं मी बनवत पराठे वगैरे, तुम्हाला जर चपाती भाजी दिली तर ते तुमचे सगळे खायचे. पण आताचे हल्ली मुलं हे मुलांचंसुद्धा बघतात सगळे स्कूलमध्ये कोण काय आणतं कोण काय नाही, त्यामुळं मग हे असं करून द्यावं तर लागतं. आणि मुलं आजकालची खातच नाही, खायला खूपच त्रास देतात. काय प्रॉब्लेम झाला आहे काही कळतही नाही. पण ठीक आहे, असे अनेक प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे पराठे वगैरे बनवून काही ना काही त्यांना खाऊ तर घातलं पाहिजे. त्यासाठी माझे अनेक प्रकार चाललेले असतात, कारण त्याच्या पोटात काहीतरी गेलं पाहिजे. बघा जसं मी आज म्हटलं उपवास होता तर तसंच अंशचा डब्बा वगैरे करून झालं होतं, त्याचं आवरून झालं होतं. त्याची बस आली होती, मला खूपच वेळ झाला, मी काही व्हिडिओ काढले पण नाहीत त्याचे. तर त्याला बघा बसमध्ये त्याला सोडून आली आणि लगेचच घरी आल्यानंतर अंशच्या पप्पासुद्धा आवरून देवपूजा वगैरे करून त्यांचं झालं होतं. आणि मग मी लगेचच तेल गरम करायला ठेवलं. आणि हे जे शाबू तांदळाचे पापड आहेत हे खूप छान लागतात, मी मार्टमधून आणलेले आहेत, खूप छान भेटतात सुद्धा. त्यानंतर बघा अंशच्या पप्पांनी मी दोघांनी चहा घेतला आणि त्यांनी टिफिन घेऊन गेले. बघा जाताना ते असे रोज बाय करून जातात, अंश असेल तर थांबूनच बाय करून वगैरे जाणार, कारण जर ते तसे नाही जर केलं तर अंश खूपच वेळ रडत असतो. मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलंच आहे.
तर हे बघा, मी काल म्हटलं होतं आपल्या घरी दोन पाहुणे आलेले आहेत, दोन फॅमिली मेंबर आलेले आहेत. तर ते का कोण आहेत तर हे मला तुम्हाला दाखवायचं होतं. बघा, हे डक आहेत. तर हे दोन छोटीशी पिल्लं आहेत, एक महिन्याचीच आहे. काल दाखवावं म्हणलं तर वेळच नाही भेटला, तर म्हणलं चला आज आपण तुमच्यासोबत शेअर करूया.
बघा, अशी असते माझी सकाळची गडबड, खूप गडबड असते. आता मी माझं आवरायला घेते, पहिलं भांडी वगैरे घासून घेते आणि देवपूजा वगैरे सगळं अंश चौप करून जातात, त्यामुळे मला आता एवढं काही टेन्शन राहत नाही. कारण कसं व्हायचं माझं स्वयंपाक करणं वगैरे, मग अंशचं टिफिन, त्यांचं टिफिन, मग ते उरकायचंच नाही, खूप लेट पण व्हायचं. मग आता ते देवपूजा वगैरे रोज करून जातात, त्यामुळे माझं एक काम हलकं झालेलं आहे. हलकं म्हणता येणार नाही, पण मी जे स्वामींचं करायचं ते मी करत असते, कारण जसं मला वेळ भेटेल तसं मी त्यांचं करते, ते पण करतात, मी पण करते, दोघंसुद्धा करत असतो. आणि आत्ता बघा आवरणार आहे मी, आत्ता भांडी वगैरे भरपूर असं झाडून वगैरे घ्यायचं राहिलेलं आहे. आणि आज त्यातमध्ये सोमवार पण आहे, तर मी महादेवाला जाणार आहे. तर कंटिन्यू व्हिडिओ करा. आणि आता तुम्हाला मी दाखवले छोटीशी बर्ड्स, ते पाण्यात वगैरे खेळतात, खूप छान वाटतं. पण मी आज सोडणार नाही आहे, कारण काल संडे होता आणि अंश पण घरी होता, तर भरपूर असा पसारा वगैरे मी घालून ठेवला होता. त्यांना बाहेर सोडायला खूप छान वाटतं, पण किती काय केलं तर ती छोटी पिल्लं आहेत, कोंबडीच्या पिल्लांगतच आहेत, तर ते असं खूप खराब करतात. डक आहेत डक, आणि सॉरी मी बर्ड्स म्हणली, पण खूप छान आहेत. मग त्यांच्यासोबत एक असं खूप छान असं रिलेशन झालेलं आहे. अंश पण खूप छान मस्ती वगैरे करतो त्यांच्यासोबत, पकडतो, मी पण पकडते, चावत वगैरे काही नाहीत, खूप छान वाटतं. एवढंच आहे की खूप म्हणजे आता बघा आपली छोटी मुलं आहेत, पसारा वगैरे करतात, ते तर सगळं आवरायला लागतं. सेम तसं त्यांचं पण आहे. खाऊ पिऊ त्यांना असं भात वगैरे खातात, अजून लहान आहेत, 1 महिन्याचीच आहेत, पण खूप छान आहे. एक आमच्यात छोटेसे दोन मेंबर आलेले आहेत, त्यामुळं एक घरात एक खूप छान असं आनंदाचं सुद्धा आहे. आणि अंशच्या पण ऑफिसमधून आले की डायरेक्ट त्यांच्यापाशी जातात, अंशचं पण स्कूलमधून आले की डायरेक्ट त्यांच्यापाशी जातात, पाण्यात वगैरे खेळतात, खूप छान वाटतं. चला तर मग तुमच्यासोबत ते पण शेअर करेल आणि भेटूयात आपण पुन्हा एकदा. आणि चला मग आता व्हिडिओ कंटिन्यू करा. पसारा वगैरे सगळं भरपूर आहे, भांडी वगैरे राहिलेले आहेत, कपडे वगैरे, आंघोळ माझी राहिलेली आहेत, तर आवरून घेते.
ते दोघं गेले, अंश गेला स्कूलला, ते गेले ऑफिसला. पण घरातली कामं काही कमी राहतात का? कामं तर राहतातच मागे. त्यानंतर बघा भांडी वगैरे सगळं माझं असं सगळं स्वच्छ करून झालं होतं. आंघोळीला मी आता जाणार होते.
आंघोळ वगैरे झाली आहे माझी, तर आता आवरते पटपट, कारण 11ला 5 मिनटं कमीत मेन म्हणजे पाऊस येतोय, पण आता पाऊस कमी झाला आहे, तर म्हटलं पटक्यात जाऊन यावं. चला तर मग.
काल काही फुलं आणायला वगैरे जमलंच नव्हतं, तर म्हटलं आज महादेवाला जाता जाता घेऊन जावं. तर हे मी महादेवाला जाताना काही सामान वगैरे घेतलं होतं, दूध वगैरे. आज जवस आहे, सव्वा मूठ जवस व्हायची होती, तर म्हटलं जवस घेऊन जाऊया. कुठं चंदन वगैरे ते आणखीन पाणी वगैरे असं घेऊन चालली होती मी, काही प्रसादाचं वगैरे असं घेऊन. आणि म्हटलं जाताना आपण तिथं बेलपत्र वगैरे घेऊया, फुलं घेऊया, कारण काल मी संडे होता आणि खूप वेळ होता, तर वेळच भेटला नाही, म्हणजे घरातलीच कामं खूप चालली होती. आणि इथे बघा शेतात असे भाताची लागवड वगैरे करत होते का खुरपत होते हे समजलं नाही, पण खूप छान वाटलं. गावाकडची मला अशी आठवण झाली. माझी मम्मीसुद्धा शेतात असे खूप बायका घेऊन काम वगैरे करायची, तर ते आठवलं, खूप छान वाटलं.
अशी आज मी तयार झालेले आहे, काही नाही केलं, फक्त पावडर लावलेले आहे आणि टिकली वगैरे हळदी कुंकू लावले, बस. देवाची पूजा वगैरे करून घेतली. आता अंशच्या पण सकाळी केलीच होती, फक्त मी काही हळदी कुंकू वगैरे लावून घेतलेलं आहे. आता चालली महादेवाच्या मंदिरात, तर व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि तिथूनच बघू महादेवाच्या मंदिरातनं माझे एक ब्लाऊजचं थोडंसं अस्तर कमी पडतं आहे, म्हणजे ते नेट कमी पडतं आहे, तर ते घ्यायचं आहे आणि त्याला थोडेसे लटकन वगैरे. तर तसंच आम्ही तळेगावला सुद्धा जाऊ आणि तिथून घेऊ. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा. सकाळपासूनची खूप गडबड, असं ब्लॉग बनवायचं म्हटलं की खूप बनवू वाटतं, पण खूप दगदग होती, सोपं नाही आहे. पण चला करूया, प्रयत्न करायला काय हरकत आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा.
इथे बघा आम्ही महादेवाच्या मंदिरात आलो आणि काय पाऊस तर खूपच होता. आम्ही छत्री अक्षरशः छत्री डोक्यावर घेऊन असं गाडी चालवत, ती गाडी चालवत होती आणि मी छत्री घेऊन अशी आली. पण इथं भरपूर अशा लेडीज होत्या, कारण महादेवाच्या आज शेवटचा सोमवार होता, तर भरपूर जण असे येतात, अभिषेक वगैरे करतात. भरपूर असं छान छान वाटतं मंदिरात आल्यावरती आणि खरंच खूप छान वाटत होतं बघा इथे. इथे खूप लेडीज असे महादेवाची पूजा वगैरे करत होते. तर बघा माझा काही मला व्हिडिओ काढायला जमला नाही, पण काही लेडीज करत होते, तर त्यांचे मी असे व्हिडिओ वगैरे छान असे काढले होते महादेवाचं. खूप छान वाटत होतं सकाळी आत्ता, कारण मंदिरात असं महादेवाचं एक छोटंसं गाणं पण चालू होतं. मी ते काही घेतलं नाही कारण कॉपीराईट वगैरे येईल म्हणून, पण खूप छान वाटत होता बघा. माझा व्हिडिओ काढायला मला जमले नाहीत, पण जसं मी महादेवाची पूजा वगैरे करतात त्याचे व्हिडिओ वगैरे काढून तुमच्यासोबत शेअर केलं होतं. आणि खरंच आज खूप मनाला असं शांत वाटत होतं. आणि तिथून बघा आम्हाला जायचं होतं तळेगावलासुद्धा, जसं मी मगाशी म्हटलं तिथंच थोडंसं बँकेतसुद्धा काम होतं, तर बँकेत वगैरे गेलो आणि मला ती साडीचं म्हणजे पीस वगैरे घ्यायचा होता, ते तर काही भेटलंच नाही. त्यानंतर ना बघा घरी येताना सुद्धा खूप जोराचा पाऊस होता. मी असं स्टॉल वगैरे बांधून घेतला.
आलो आता आम्ही तळेगावला पण जाऊन आलो आणि महादेवाच्या मंदिरात सुद्धा आलो जाऊन. तुम्ही बघितलेच असतील व्हिडिओ वगैरे. तर खूप छान असं दर्शन पण झालं आणि खूप छान असा अभिषेक पण करता आला. आत्ता जे आज जे होतं शेवटचं सोमवार, जवस एक सव्वा मूठ घेऊन असं जवस चा अभिषेक वगैरे असं किंवा बेलाचे पानं वगैरे, तर तसे बेलाचे पानं फुलं वगैरे सगळं मी घेतली होती बाहेरून मार्केटमधून. मग अशी जेवढं घरातलं होतं न्यायचं तेवढं घेऊन गेली होती आणि मग बाहेरून घेतली होती फुलं आणि बेलाचे पानं वगैरे असे मला भेटले, ते घेऊन गेलो आणि खूप छान असं दर्शन वगैरे झालं. माझे व्हिडिओ काही काढायला जमले नाहीत, पण जेवढे मला व्हिडिओ काढता आले तेवढे मी काढले होते. जी माझी मैत्रीण होती तिला व्हिडिओमध्ये नाही आवडत यायला म्हणून तिला नव्हतं घेतलं मी त्यामध्ये. पण खूप छान असं दर्शन वगैरे झालं आणि तिथून असं छत्री धरून आम्ही गाडीवरती गेलो होतो आणि तिथून मग तसं तळेगावला सुद्धा गेलो. तळेगावला मी हे जी साडी आहे माझी, ह्या साडीला थोडंसं नेट कमी पडत आहे. मला ब्लाऊज खूप असं छान डिझाईनचा आता शिवायचा आहे, ते व्हायरल वगैरे होतात असे, तर तसे मी काही बघितलेले आहेत आणि तसे मला ब्लाऊज शिवायचा आहे त्याचा, पण त्याला थोडंसं नेट कमी पडतं आहे म्हणून मग गेली होती तळेगावला पण. पण आजही नाही भेटलं, 2 दिवसांनी आणतो असे म्हटले, पण 2 दिवसानंतर जाऊन घेऊन येईल मग. तिथे पण थोडे व्हिडिओ वगैरे काढायला नाही भेटले कारण पाऊस होता बाहेर आणि मोबाईल भिजल म्हणून मी काढलं नव्हता. त्यानंतर ना बघा बँकेत पण गेलो होतो, SBI बँकेत तिचं काम होतं, त्या बँकेत गेलो, थोडंसं तिचं काम केलं आणि त्याच्यानंतर आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर येतानासुद्धा खूप पाऊस होता, भिजलो आम्ही पूर्ण पावसात. आणि म्हणजे बघा आता माझ्या केसावरून समजतच असेल, पण थोडेसे मी वाईच असे सुकवलेले आहेत, पण तरी आहेत थोडे ओले, कारण मी सकाळी केस पण धुतले होते आणि ओले पण आहेत. आणि असा होता माझा आजचा दिवस. आता अंशचं सकाळी खूप गडबड झाली, मला तुम्हाला त्याला दाखवता नाही जमलं, पण जेवढं मला तुमच्यासोबत शेअर करता येईल तेवढं मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. सकाळी खूपच गडबड, म्हणजे पाऊस पण येत होता आणि त्याची बस पण लवकरच आली आणि मग गडबड झाली. मी त्याला तसंच पळवत पळवत नेलं आणि बसमध्ये व्हिडिओ वगैरे काढले नाहीत कारण पाऊस होता ना, त्यामुळे मग असं मोबाईल काढायलासुद्धा भीती वाटते. एकतर माझ्या मोबाईल थोडासा हेच झाला आहे, त्याला लाईन वगैरे आलेले आहेत, तरी पण मी व्हिडिओ बनवते कारण मला आवड आहे व्हिडिओ वगैरे बनवायची, म्हणून मी बनवते. आणि आपण एवढं शिकलो आहे आता त्यामध्ये तर का नाही करायचं असं माझं आहे, म्हणून मी आता व्हिडिओ बनवते, ब्लॉग बनवायला घेतलेले आहेत आणि असेच तुम्हाला रोजचे माझे ब्लॉग तुम्हाला बघायला भेटतील आता. आणि कसे वाटतात कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही पण महादेवाचे श्रावण वगैरे उपवास वगैरे करता की नाही, आणि अशाच प्रकारे तुमची पण सकाळची खूप गडबड होती का ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि भेटूया आता आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मजेत राहा, हसत राहा आणि माझे असेच छान छान व्हिडिओ बघत राहा. बाय.